नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोल्यात जागतिक तंबाखू विरोधी दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. देशभक्तीचा नारा, प्रत्येकाने पाच नागरिकांना व्यसनमुक्त करा. डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्य चिकित्सक. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अकोला येथे जिल्हाधिकारी अजित कुंभार, जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय, doctor Santosh Somani, I M A अध्यक्ष, डॉक्टर सोनल मोदी, मुक्ती फाउंडेशन अध्यक्ष, डॉक्टर विनोद करंजीकर, माता बाल संगोपन अधिकारी, डॉक्टर आशिष गिऱ्हे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अकोला, डॉक्टर प्रीती कोगदे, तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, doctor Pradeep Agarwal, doctor Govind Khandelwal, doctor Mayur Agarwal यांचे सहभागात जागतिक तंबाखू विरोधी दिन विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे अनेक गंभीर आजार होत आहेत. याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच असून यात तरुण तरुणी सक्रिय होत आहेत. ही फार गंभीर बाब आहे. तंबाखू सेवनामुळे होणारे गंभीर परिणाम व त्यापासून दूर राहण्यासाठी जनजागृती म्हणून आज अजित कुंभार जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन करून अकोला शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. विविध घोषणा, सूचना फलक, बॅनर माध्यमातून नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. रॅली संपल्यानंतर ऑडिटोरियम हॉल, जिल्हा रुग्णालय येथे कर्करोग तज्ज्ञ doctor Prasad sir, doctor Bagadiya, doctor Gaurav Mantri, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर अमोल केळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. जागतिक तंबाखू दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, पथनाट्य स्पर्धा, व्हिडिओ रील स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. यामधून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढण्यात आले होते. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी प्रत्येक उपस्थितांनी किमान पाच जणांना व्यसनमुक्त करण्याचे आवाहन केले. डॉक्टर सोमानी यांनी या लढ्यात सातत्य ठेवण्याचे आश्वासन दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या वडिलांचे अनुभव सांगून या लढ्यासाठी व्यसनमुक्ती सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर प्रीती कोगदे, श्री धम्मसिंग शिरसाट, श्री जानराव अवघड, डॉक्टर शीतल मस्के, आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी, मुक्ती फाउंडेशन सदस्य, I M A सदस्य यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर निखिल महाजन, डॉक्टर मयुरी महाजन यांनी केले. कार्यक्रमासाठी विविध अधिपरिचारिका महाविद्यालयाचे विद्यार्थी, वैद्यकीय महाविद्यालय विद्यार्थी सहभागी झाले होते.
आरामशीर घेशील.
मॅडम आल्याबद्दल.
तंबाखूचा घात, तंबाखूचा घात, तंबाखू हारेगा.
अबे, गाडी चालूच ठेवली का रे?
अरे, मारा लागेल ना अजून तुला.
होऊ दे ना.
अरे बस ना, बस झालं सर. लय शूटिंग करणार.
तंबाखू हारेगा, तंबाखू हारेगा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.